Maharashtra तल्या प्रत्येक गावाला इतिहास आणि भूगोल आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अशी हजारो गावं आहेत ज्या गावांनी आपापली वैशिष्ट्ये जपलेली आहे. प्रत्येक गावाच्या नावात इतिहास आहे, गावाच्या मातीत भूगोल आहे. गावाजवळून वाहणाऱ्या नदीत भूगोल लपलेला असतो. अशी अनेक जगावेगळी गावं Maharashtra त पाहायला मिळतात. Maharashtra त अशी गावं आहेत जी जगावेगळी आहेत, पण त्याची फारशी दखल घेतलेली नाहीये. म्हणतात ना की पिकतं तिथं विकलं जात नाही. Maharashtra त तर ही गोष्ट अधिक प्रकर्षानं जाणवते. आज आम्ही तुम्हाला असंच एक गाव दाखवणार आहोत जे गाव जगावेगळं आहे. या गावाला अभिमान वाटावा असा इतिहास आहे आणि जगानं दखल घ्यावी असा भूगोलही. हे गाव आहे रायरेश्वर. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात हे रायरेश्वर गाव अतिशय दुर्गम ठिकाणी आहे. हो, हे तेच रायरेश्वर आहे ज्या रायरेश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा संकल्प सोडला. याच रायरेश्वर महादेवाच्या पिंडीला शिवाजी महाराजांनी रक्ताचा अभिषेक केला. शिवरायांनी मावळ्यांसह स्वराज्याची शपथ घेतली. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं ते गाव आहे रायरेश्वर. साधारणतः शिवमंदिरात महादेवाच्या पिंडीसमोर तुम्हाला एक नंदी दिसतो, पण या मंदिरात तुम्हाला रायरेश्वर शंभोच्या समोर तीन तीन नंदी दिसतात. इथं तीन नंदी कसे याबाबत फारशी माहिती नाही. शिवराय आणि मावळ्यांचे चरणस्पर्श झालेलं मंदिर अजूनही तसंच उभं आहे. मंदिराच्या परिसरात शिवरायांचा पुतळाही आहे. गावकऱ्यांना या इतिहासाचा सार्थ अभिमान आहे.
तसं ते प्राचीन मंदिर आहे, आपला इतिहास इथून घडला आहे, इथून सुरुवात स्वराज्याचा संकल्प झाला. मग त्या संकल्पाच्या उद्देशानं आपली तशी ती प्रगती नाही आहे म्हणायचं रायरेश्वराची आहे का?
रायरेश्वर गावात शिवमंदिराची पूजा करणाऱ्या जंगमांची वस्ती आहे. हीच वस्ती या गावचा, या मंदिराचा वारसा टिकून आहे. रायरेश्वर मंदिराच्या देखभालीची जबाबदारी याच गावकऱ्यांच्या खांद्यावर आहे. शिवरायांचे मावळे म्हणून गावकरी या मंदिराची देखभाल करतातच, शिवाय शिवरायांचा इतिहासही अभिमानाने सांगतात.
वयस्कर आमच्यासारखे आहेत, हे खास जो दिलेला वारसा आहे तो जोपासण्यासाठी आता आम्हाला इथे थांबावंच लागतंय आणि ते गरजेचं आहे. आणि इथे एकच कास्ट म्हणजे एकच समाज जंगम असल्यामुळे शिवपुजारी म्हणजे ही पूजेचं सगळं आमच्याकडे सोपवलेलं असताना ते आम्ही काय त्याला टाळू शकत नाही असं पारंपरिक.
रायरेश्वर गावाची आणखी एक वेगळी ओळख आहे. या गावाजवळ सात रंगांच्या मातीचं पठार आहे. सप्तरंगी मातीचं हे पठार जगावेगळं आहे. Maharashtra त काळ्या रंगाची आणि लाल रंगाची माती साधारणतः सगळीकडे आढळते, पण याला अपवाद आहे रायरेश्वरचं पठार. रायरेश्वर पठार हे अद्भुत आहे. या पठारावर एक दोन नव्हे तर सात प्रकारची माती आढळते. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा आणि जांभळा अशा सात रंगांची माती दिसते. जगाच्या पाठीवर अशी मोजकीच ठिकाणं आहेत जिथे एकापेक्षा जास्त रंगांची माती एकाच ठिकाणी आढळते. रायरेश्वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा इतिहास सांगतो, तसंच रायरेश्वरचं पठार हे इथला समृद्ध भूगोल सांगतं.
प्रिय ही माय मराठी अमुची.
Zee चोवीस तासनं रायरेश्वरच्या या सप्तरंगी मातीच्या पठाराची माहिती गोळा करण्याचं ठरवलं. आम्ही पुण्यातून निघालो रायरेश्वर गावाच्या दिशेनं. पुण्यापासून तब्बल चौऱ्याऐंशी किलोमीटरवर हे गाव आहे.
सात रंगांच्या मातीचा डोंगर पाहण्यासाठी आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील रायरेश्वर पठारावर आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय उंच असा हा रायरेश्वरचा कडा आहे आणि हा कडा सर करून आपण जाणार आहे रायरेश्वर पठारावर आणि त्याच ठिकाणी आहे सात रंगांच्या मातीचा डोंगर. खरं तर सात मातींचा डोंगर पाहण्यासाठी सर्वात प्रथम ही जी उंच शिडी आहे ती सर करून आपल्याला रायरेश्वर पठारावर जावं लागतं. चला माझ्यासोबत.
रायरेश्वर गावात तुम्हाला सहजासहजी पोहोचता येत नाही. रायरेश्वराचं पठार हे उंच डोंगर माथ्यावर आहे. रायरेश्वर गावानं अजून एस टी पाहिलेली नाहीये. रायरेश्वर गावात पोहोचण्यासाठी तुम्हाला अर्धा डोंगर पायी चढावा लागतो, तर अर्ध्या डोंगरावर जाण्यासाठी तुम्हाला चक्क लोखंडी शिड्या चढून जावं लागतं. पण एकदा का तुम्ही पठारावर आलात की तुम्हाला जे दिसतं ते डोळ्यांचं पारणं फेडणारं असतं. या पठारावर चक्क सात रंगांची माती आढळते. खरं तर रायरेश्वरच्या गावकऱ्यांना हा भूगोल माहीत होता का? तर हो, इथल्या सात रंगाच्या मातीबाबत गावकऱ्यांना पूर्वापारपासून माहिती होती.
लाल सात रंगाची माती कुठे?
गावकरी या रंगीत पठाराला विभूतीचा डोंगर म्हणून ओळखतात. परिसरातील लोक आता त्याला सात रंगांच्या मातीचा डोंगर म्हणत असले तरी या डोंगरावर वेगवेगळ्या शेडची सतरा ते अठरा रंगाची माती आढळते असं गावकरी सांगतात.
माती म्हणजे जसं तर प्राचीन ते खनिजच सारखं आहे, ते प्राचीन आहे, नैसर्गिक आहे. आणि ते तिथं तर असं तर सात कलर आपण फेमस केलेलं आहे फक्त आपलं म्हणायला, पण तिथं जर निरीक्षण केलं आपण तर तिथे जवळजवळ सतरा ते अठरा कलर निघतील निरीक्षण केलं तर. असे सात तर फेमसच आहेत आणि मोठा परिसर आहे तो, तुम्ही जर पाहिला असेल तर ते आता तुम्ही तर दाखवालच.
त्याला काय नाव तुम्ही?
त्याला आम्ही पूर्वीपासून विभूत खाण म्हणून ओळखले जाते, विभूत खाण. तर ते आता काय झालं आहे, सात कलरच्या मातीची टेकडी असं प्रसिद्ध केले आपण.
सुरुवातीला पंचक्रोशीपर्यंत मर्यादित असलेल्या विभूतीच्या डोंगराची माहिती रायरेश्वर मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या शिवप्रेमींच्या मार्फत दूरवर पसरली. आता तर रायरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आलेला इतिहासप्रेमी या पठारावरील सात रंगांच्या मातीला भेट दिल्याशिवाय परत जातच नाही असं झालंय. सप्तरंगांच्या मातीच्या डोंगराची माहिती लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर इथं येणाऱ्या पर्यटकांची सप्तरंगी पठारावर गर्दी होऊ लागली आहे. पुण्याच्या भोवताल या संस्थेनं इथल्या पठाराच्या मातीचा शास्त्रोक्त अभ्यास केला. त्यांच्या टीममध्ये काही जिओलॉजिस्टही होते. या मातीचा शास्त्रोक्त अभ्यास केल्यानंतर या पठारावर तब्बल सात रंगांची माती असल्याचा निष्कर्ष त्यांनी काढला.
पण आम्ही जेव्हा अभ्यास केला तर तुम्हाला इथं पाहायला मिळेल की अशा प्रकारची जवळजवळ एक दहा रंगछटा असलेली माती ही तिथून गोळा केली होती. आणि जो जे सर्वेक्षण तिथं केलं होतं त्याच्यामध्ये आम्हाला खूप वेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या की ज्या आवर्जून लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत. ही ती माती वेगवेगळ्या रंगांची, त्याचबरोबर ही जी टीम होती भोवतालची, याच्यामध्ये काही जिओलॉजिस्ट होते, काही कार्यकर्ते होते, भोवताल टीमची काही मंडळी होती. त्याच्याबरोबर प्रत्यक्ष तिथं ते जे पठार आहे ज्या ठिकाणी ही वेगवेगळ्या प्रकारची माती मिळते तिथं जाऊन त्याचं सर्वेक्षण केलं आणि तिथून अगदी सायंटिफिक पद्धतीने तिथले सॅम्पल्स, नमुने गोळा केले. ते नमुने गोळा केल्यानंतर त्याचं लिस्टिंग करणं, ते योग्य पद्धतीने ताब्यात घेणं, हे सगळं केलं. आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढचा जो भाग आहे तो म्हणजे फर्ग्युसन कॉलेज जे आहे पुण्यातलं, फर्ग्युसन कॉलेजच्या केमिस्ट्री डिपार्टमेंटच्या सोबत त्याचं केमिकल ॲनालिसिस केलं. डॉक्टर विजय तडके आणि डॉक्टर नितीन गांजवे हे दोन दोन प्राध्यापक त्याच्यामध्ये सहभागी झाले होते.
जगाच्या पाठीवर अशी खूप कमी ठिकाणं आहेत जिथं एकाच ठिकाणी सात रंगांची माती मिळते. दक्षिण अमेरिकेतल्या पेरू देशात विनिपुंका कुस्को या शहरापासून जवळ असलेल्या एंडीज पर्वतरांगेवरचा एक भाग सात रंगांच्या मातीचा डोंगर म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जगभरातून लाखो पर्यटक येत असतात. जगाला सात रंगाच्या डोंगराची भुरळ पडते तर रायरेश्वराच्या पठारावरील सप्तरंगी डोंगराचीही नक्कीच पडेल. रायरेश्वराच्या डोंगरावरची माती सप्तरंगी का झाली असा प्रश्न कुणालाही पडतो.
रायरेश्वर पठारावरील हाच सात मातींचा डोंगर आहे ज्या ठिकाणी मी आता उभा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी मातीचे जे ढीग आहेत त्या ढिगांमध्ये वेगवेगळे रंगांचे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. रायरेश्वर मंदिरापासून साधारण दोनशे मीटरवर हे मातीचा डोंगर आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या ठिकाणी सात रंगांची माती या ठिकाणी आपल्याला विस्तृतपणे पाहायला मिळते.
माती अशी बहुरंगी होण्याचं कारण काय याचा शोध घेतला असता प्राथमिक कारण समोर आलं ते आश्चर्यचकित करणार आहे. तज्ज्ञांच्या माहितीनुसार रायरेश्वर पठारावर पडणारा पाऊस हा इथल्या मातीला आलेल्या वेगवेगळ्या रंगांमागचं कारण आहे. हजारो वर्षांपासून पश्चिम घाटातल्या डोंगर माथ्यांवर पाऊस पडतोय. पावसामुळे डोंगर माथ्याच्या भागात जांभा दगड तयार होतो.
या ठिकाणी खरं तर मूलतः रायरेश्वर पठार हे उंचावर आहे. जर आपण Maharashtra चा विचार केला तर Maharashtra मध्ये उंचावरची जी ठिकाणं आहेत, म्हणजे सह्याद्रीचे जे घाटमाथे आहेत, ज्याला आपण पश्चिम घाटाचा भाग असं सुद्धा म्हणतो, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. म्हणजे जर आपण पावसाळ्यात गेलो तर Maharashtra तला सर्वात जास्त पाऊस जो पडतो तो प्रदेशसुद्धा या सगळ्या घाटमाथ्यांवरच येतो. ह्या घाटमाथ्यांवर जास्त पाऊस पडण्यामुळं आणि दीर्घकाळ, जवळजवळ काही हजार वर्ष, काही लाख वर्ष ही प्रक्रिया सातत्यानं होत असल्यामुळं तिथं जांभा बनण्याची प्रक्रिया होते.
इथल्या मातीला सप्तरंग येण्याची प्रक्रिया एक दिवसाची नाहीये, त्याला हजारो वर्षांचा काळ जावा लागला. सतत पावसामुळे जांभा दगड तयार होतो. हा जांभा दगड लाल रंगाचा असतो कारण या जांभ्या दगडामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं. या जांभ्या दगडासह ॲल्युमिनियमचं प्रमाण जास्त असलेला खडकही तयार होतो, तो बॉक्साईटचा खडक असतो. त्यामुळे कोकणात जांभा दगड आणि बॉक्साईटच्या खाणी आढळतात.
तर या खनिजांमध्ये लोहाची खनिजं आणि ॲल्युमिनियमची खनिजं ही पाहायला मिळतात. त्याच्यामुळे जांभ्याला लॅटेरेट जेव्हा आपण म्हणतो तेव्हा लॅ लॅटेरेट हे लोहाचं खनिज आहे, आयर्नचं खनिज आहे, त्याच्यापासून आयर्न काढलं जातं. आणि बॉक्साईट जे आहे ते ॲल्युमिनियमचं खनिज आहे, त्याच्यापासून ॲल्युमिनियम मिळवलं जातं. त्याच्यामुळे जर आपण कोकणामध्ये गेलो, गोव्याकडे गेलो तर आपल्याला काही लोहाच्या आणि ॲल्युमिनियमच्या खाणी पाहायला मिळतात. ती सगळे याच प्रक्रियामुळे तयार झाली.
कोकणात लाल रंगाची माती आणि जांभा दगड आढळतो, पण रायरेश्वराच्या पठारावर असं काय झालं की इथल्या मातीला वेगवेगळे रंग आले? दहा ते बारा रंग मातीला येण्याची काही कारणं समोर आली आहेत. त्यानुसार रायरेश्वराच्या पठारावरच्या मातीत लोह, ॲल्युमिनियमसह झिंक आणि मॅंगनीज सारख्या इतर अनेक धातूंची संयुग आढळतात. या संयुगांचं ऑक्सिडीकरण झाल्यानं त्या मातीला वेगवेगळे रंग आले.
तर ही जी आपल्या मातीमध्ये काही प्रमाणामध्ये जी ही आयर्न मिळत आहे किंवा ॲल्युमिनियम मिळत आहे त्याची ही ऑक्साईड्स आहेत, त्याच्यामुळं हा रंग येतो. त्याचबरोबर आमच्या अभ्यासामध्ये असं पाहायला मिळालं की मँगॅनीज असेल, मॅग्नेशियम असेल, याचंसुद्धा अतिशय कमी प्रमाणामध्ये ह्या धातूंचं जी संयुग किंवा ज्याला ऑक्साईड्स म्हणतात ही सुद्धा पाहायला मिळालेली आहेत. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून कधी तिला लाल छटा येते, कधी गुलाबी छटा, काही मिनरल्समुळं निळसर रंगाची छटा, जांभळट रंगाची छटा, काही ठिकाणी पांढरट छटा, या सगळ्या ज्या छटा नऊ ते दहा रंगाच्या छटा पाहायला मिळतात त्या ही जी मेटल्स आहेत त्यांचं अतिशय कमी प्रमाणात असलेलं जी संयुग आहेत त्याचा परिणाम म्हणून याला वेगवेगळ्या प्रकारची या छटा पाहायला मिळतात आपल्याला.
रायरेश्वराचं सप्तरंगी पठार पाहण्यासाठी लोकांची गर्दी होऊ लागली आहे. इथे लोक येत आहेत, पण या लोकांमध्ये जे कुतूहल आहे त्या कुतूहलापोटी डोंगरावरची रंगीत माती आपल्या घरी नेण्याची इथं स्पर्धा सुरू झाली आहे. काही पर्यटक मुठभर माती नेतात, तर काही पर्यटक पिशवीभर माती नेतात, तर काही पोतं भरून माती नेत असल्याची माहिती आहे. याचा परिणाम व्हायचा तोच झाला. पठारावर ठिकठिकाणी खड्डे दिसू लागले आहेत. इथला अमूल्य ठेवा असा चोरीला जाऊ लागला तर या सप्तरंगी पठाराचं सौंदर्य धोक्यात येण्याची शक्यता आहे.
आत्ता आपल्याला रायरेश्वर माहिती आहे म्हणून सगळे लोक रायरेश्वरकडे येतात, तिथं आलंच पाहिजे, बघितलीच पाहिजे. पण त्याचबरोबर या ठिकाणची माती घेऊन जाणं वेगवेगळ्या ठिकाणी हे काही योग्य नाही आहे. याचं कारण असं की तुम्ही तिथून माती जेव्हा इतरत्र नेता तेव्हा ती नुसती माती म्हणून राहते, पण जेव्हा तुम्ही रायरेश्वरला येऊन ती पाहता तेव्हा ते त्या ठिकाणचं एक वैशिष्ट्य, त्या ठिकाणी मिळणारी माती म्हणून ती त्या ठिकाणीच प्रिझर्व्ह झाली पाहिजे, त्या ठिकाणीच आपण टिकवली पाहिजे.
रायरेश्वराच्या पठाराकडे सरकारचंही लक्ष नाहीये. सरकारी पातळीवरून या भौगोलिक वारशाच्या संरक्षणासाठी कोणतेही प्रयत्न केलेले नाहीयेत. भूवैज्ञानिकांनी इथं येऊन साधी पाहणीही केलेली नाहीये. सप्तरंगी पठारावर काही पर्यावरणप्रेमी पर्यटक येतात, इथलं सौंदर्य डोळ्यात साठवतात आणि निघून जातात. पण या पर्यटकांमध्ये काही विध्वंसक प्रवृत्तीही आहेत. या प्रवृत्ती इथल्या सौंदर्याला नख लावण्याचं काम करतायत. पण सरकारनं सप्तरंगी पठाराची ही साईट ताब्यात घेऊन तिथं पर्यटनाभिमुख सोयीसुविधा आणि माहिती केंद्र सुरू करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. पर्यटकांच्या छोट्या टूरही आयोजित केल्या तर त्याला मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे.
की एकतर पर्यटनाच्या दृष्टीने लोक रायरेश्वरला इतिहासाच्या दृष्टीनं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली म्हणून तिथे येतातच. आता त्याच्यामध्ये भर म्हणजे हे आणखीन एक वैशिष्ट्य त्याची भर पडलेली आहे, तर त्यामुळे सुद्धा लोक तिथे येतात. त्याचं जर पर्यटनाचं इतकं मोठं पोटेन्शियल असेल तर आपण त्या ठिकाणच्या गोष्टी या संवर्धित व्हाव्यात, त्याचं कन्झर्वेशन व्हावं, त्या नामशेष होऊ नयेत या दृष्टीनं शासन म्हणून सुद्धा आपण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून पर्यटक येत राहतील आणि त्यांना हे वैशिष्ट्य पाहायला मिळेल.
हा ठेवा असाच जतन करण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत, जिल्हा प्रशासन आणि सरकारने तातडीनं हालचाली करण्याची गरज निर्माण झाली आहे. सध्याचं पर्यटन हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं सुरू असून तिथं पर्यटन करताना काही निर्बंध लादण्याची किंबहुना काही बंधनं घालण्याची गरज निर्माण झाली आहे. सरकारने या भागाला जिओलॉजिकल हेरिटेज मॉन्युमेंट म्हणून जाहीर करण्याची मागणी होऊ लागली आहे.
रायरी ग्रामपंचायत आहे, रायरी ग्रामस्थ असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असेल किंवा जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून हा जिओलॉजिकल हेरिटेज साईट म्हणून ते घोषित व्हावं आणि ही जिओलॉजिकल हेरिटेज मॉन्युमेंट म्हणून जर नावारूपाला आली तर खऱ्या अर्थानं ह्या भूभागाचं किंवा या वारसा क्षेत्राचं जिओलॉजिकल हेरिटेजचं खऱ्या अर्थानं संवर्धन होईल, जतन होईल. कारण का ज्या पद्धतीचं पर्यटन आज रायरेश्वरमध्ये वाढतंय आणि हे शाश्वत नाही आहे, हे अशाश्वत पर्यटन होतं आहे.
रायरेश्वराच्या पठाराचा हा सप्तरंगी भूभाग जवळपास तेराशे एकरांचा असल्याचं स्थानिक तरुण सांगतात. यातली काही जमीन ही वनविभागाच्या अखत्यारीत आहे, तर काही जमीन ही शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे. ही जमीन सरकारने अधिगृहीत करावी, त्यावर पर्यटनाभिमुख सुविधा व्हाव्यात असं गावकऱ्यांना वाटतंय.
त्रेचाळीसशे एकर जमीन हा भूभाग आहे. यात फॉरेस्ट खात्याकडं तो जमीन आहे, शेतकऱ्यांकडे जमीन आहे आणि त्या जमिनीवर एक वृक्ष लागवड जर केली तर आपण मोठ्या स्वरूपात तिथं देवराई आपण उभारू शकतो. या देवराईमधून आपण पर्यटनाचा एक स्रोत त्याकडे आपण पाहू शकतो.
दक्षिण अमेरिकेतल्या पेरूत सप्तरंगांचा डोंगर आहे. पेरू देशानं ती गोष्ट जगापर्यंत पोहोचवली आहे, जगाचं कुतूहल जागं करून दिलंय. त्यामुळेच जगभरातील पर्यटक पेरूतील रंगीत डोंगर पाहण्यासाठी लाखो रुपये खर्च करून तिथे जातात. हे रायरेश्वराच्या पठारावरही होऊ शकतं असंही जाणकारांचं म्हणणं आहे.
अशी वैशिष्ट्य ही जगाच्या पाठीवर अनेक ठिकाणी असतात, त्या ठिकाणी ती खूप चांगल्या प्रकारे जपली जातात, ती सेलिब्रेट केली जातात. सेलिब्रेट करणं म्हणजे त्याचं महत्त्व जगाला सांगणं, लोकांना तिथं बोलवणं. आपल्याकडं जर असं वारसा स्थळ आहे आणि तिथं हे वेगळेपण पाहायला मिळतंय तर त्याच्यामधलं भूविज्ञान काय आहे, ते सगळं नेमकं कसं झालंय, निसर्गामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतात, हे लोकांना सांगितलं तर लोकांना आपल्या Maharashtra बद्दल, Maharashtra तल्या सह्याद्रीतल्या या सगळ्या वैशिष्ट्यांबद्दल खूप चांगल्या प्रकारे माहिती होईल.
रायरेश्वराचं ऐतिहासिक मंदिर आणि सप्तरंगांच्या पठाराबाबत सरकारी अनास्थेचा कळस पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली त्या रायरेश्वर मंदिरापर्यंत आतापर्यंत एस टी ही पोहोचलेली नाहीये. पर्यटकांना रायरेश्वराच्या पठारावर पोहोचण्यासाठी मोठा द्रविडी प्राणायाम करावा लागतोय. रायरेश्वर गावात सातशे लोकवस्ती आहे, पण या गावात दळणवळणाची साधनं नसल्यानं गावातील कर्ते सवरते पुरुष गावात क्वचितच पाहायला मिळतात. गावात राहिली आहेत म्हातारी माणसं, लहान मुलं आणि महिला इथं एखाद दुसऱ्याच्या घरातच पाहायला मिळतात. जग चंद्रावर जाण्याच्या तयारीत असताना या गावात दळणवळणाचं साधन म्हणून बैलगाडीच आहे.
हे सुधारणा नसल्यामुळं आज आहे तसंच आहे. दुसरी गोष्ट, कमी कमी पावणे पाचशे लोकसंख्या आहे आमची. लोकसंख्येमध्ये असा प्रकार आहे की वळणदळणाच्यासाठी जाणं येणं किंवा डिलिव्हरीची केस अशा जाण्या येण्यासाठी भरपूर म्हणजे अडचणीचे आहेत. त्या अडचणी सरकारने लक्ष दिला तर भरपूर काही गोष्टी आमच्या इथं होऊ शकतात. आणि पर्यटकांच्या स संपर्कात जर पाहिलं तर शनिवार रविवारी उभं राहायला जागा मिळत नाही एवढं पब्लिक येते. पण आवक जावक म्हणजे नसल्यामुळं, गाडीच्या सगळ्या सोयी नसल्यामुळं काही गोष्टी अडचणीत येतात आमच्या इथे.
गावातली तरुण मंडळी रोजगारासाठी पुण्यासारख्या शहरात गेली आहेत. रायरेश्वर गाव म्हणजे म्हाताऱ्या कोताऱ्यांचं गाव अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारच्या प्रयत्नानं इथं पर्यटनाभिमुख रोजगाराची साधनं उपलब्ध झाल्यास शहरात गेलेला तरुण वर्ग पुन्हा गावात येण्याची शक्यता आहे.
नाही, आम्हाला काय म्हणजे माहिती आहे का, आता इथं समजा ऐतिहासिक स्थळ आहे आणि ऐतिहासिक स्थ स्थळामुळं आता इथं जवळजवळ आमची पन्नास घरं आहेत आणि सर्व जंगमच आहोत आम्ही इथं वस्ती, तर कोणाची वस्ती नाही. आणि बऱ्यापैकी लोक आपले मुंबईमध्ये आहेत, कारण इथं आमची उपजीविका आमच्या इकडे काय नसल्यामुळं बरेचसे आमचे लोक मुंबईमध्ये आहेत. तर आमच्या मतानं असं आहे की बाबा इथे काय ना काहीतरी सुविधा झाल्या पाहिजे की आम्हाला इथे काहीतरी छोटा मोठा रोजगार मिळाला पाहिजे. एक सातकरची माती, एक सा पांडवकालीन गुंफा बी इथं आहे. असे येऊन पर्यटक भरपूर येतात, परंतु आपल्या ह्यासाठी या ग्रामस्थासाठी कुठल्याच इथं हे नाही, उपलब्ध नाही, रोजगार उपलब्ध नाही. हा रोजगार उपलब्ध व्हावा अशी एक आमची इच्छा आहे.
सरकारनं रायरेश्वराच्या सप्तरंगी पठाराला तातडीनं संरक्षित भूवैज्ञानिक साईट म्हणून जाहीर करण्यासाठी काही हालचाली करणं गरजेचं आहे. जगात अनेक ठिकाणी नखा एवढं सौंदर्य सुपा एवढं करून सांगितलं जातं. रायरेश्वर हा भाग तर खूप सुंदर आहे. हा भौगोलिक ठेवा जपला पाहिजे. रायरेश्वराचं सप्तरंगी पठार जगभरात नेलं पाहिजे. कधीतरी पर्यावरण प्रेमी म्हणून या रायरेश्वराच्या पठाराला एकदा तरी भेट द्यायलाच हवी.